MOD मधून काढावेत ही माझी विनंती आहे आणि हे माझं अपील सुद्धा MERC मध्ये या ठिकाणी चालू आहे. जर आपल्या निर्मिती विभागाने याबाबत पॉझिटिव्ह से दिला तर MOD मध्ये परळीचं थर्मल पॉवर स्टेशन सुद्धा येऊ त्यातनं निघू शकतं आणि 12 महिने ते चालू शकतं, पूर्ण क्षमतेने चालू शकतं. या तीन प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महाराज या ठिकाणी पाहिजे.
<clears throat> माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांनी जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, मुळामध्ये पहिल्यांदा मी आपल्या मुंडे साहेब लक्षात आणून देतो की MOD म्हणजे मेरिट ऑर्डर डिस्पॅच हे कोणाच्या हातात नाही आहे. हे पूर्णपणे ही कम्प्युटराइज सिस्टीम आहे आणि या सिस्टीममध्ये त्या क्षणी ज्याची वीज स्वस्त असेल, म्हणजे आपले ज्यांच्याशी PPA झाले अशा प्रायव्हेट माणसाची वीज जर आपल्यापेक्षा स्वस्त असली तर तीच आपल्याला घ्यावी लागते आणि हे ऑटोमॅटिक आहे. याच्यामध्ये कुठलाही म्हणजे याची वीज बंद
चला बघूया धनंजय मुंडे काय म्हणाले. सभागृहाचे वातावरण गरम झाले, विरोधक आणि सत्ताधारी गटात जोरदार चर्चा, क्वचित संभाषणे शाब्दिक चमकातून हिंसकात रूपांतरित झाली आणि नंतर धनंजय मुंडे यांनी आर्थिक, सामाजिक आणि कायदा सुव्यवस्थेवर मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करून सरकारची तीव्र टीका केली. अशा प्रकारे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि याबद्दल आपलं काय मत आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा.